नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. आज आपण पाहणार आहोत पार्ट्स ऑफ प्लांट्स सायन्सचा लेसन, म्हणजे झाडांचे पार्ट्स, झाडांचे भाग. मी आहे शारदा. चला तर मग सुरू करूया. What I know म्हणजे आपल्याला काय काय माहिती आहे त्याच्याबद्दल थोडी रिव्हिजन करूया. Saurabh want to sow a seed, म्हणजे सौरभला हे सीड जे आहे, सीड म्हणजे बी पेरायची आहे. Encircle the things that are required for plant to grow properly. आता तुम्हाला काय काय माहिती आहे की एक plant म्हणजे एक रोप लागण्यासाठी कशा कशाची गरज आहे, त्या गोष्टींना तुम्ही सर्कल करा. सगळ्यात पहिले आहे ही माती, मग आहे प्लेट, मग आहे सूर्य, मग लाईट आणि मग आहे पाणी. तर एक झाड लागण्यासाठी किंवा रोप लागण्यासाठी कशा कशाची आवश्यकता असते? मातीची, सूर्यप्रकाशची आणि पाण्याची. करेक्ट? यांना सर्कल करणं आवश्यक आहे. The seed planted by Saurabh is now growing. Number its stages at growth in the correct order. आता त्या सौरभनी बी पेरलं. आता जे बी पेरल्यावर कोणत्या स्टेजेसनुसार ते रोप मोठं होईल हे आपल्याला त्याचे नंबर द्यायचे. सगळ्यात पहिले काय होते? बी लावल्यावर आपण बी येते असं, म्हणजे हे आहे पहिली स्टेज. त्याच्यानंतर त्याला अंकुर मूळ येते, ती आहे सेकंड स्टेज. मग त्याला वरती पालवी फुटतात, ही आहे थर्ड स्टेज आणि ते रोप वाढायला लागते, ही आहे फोर्थ स्टेज. ठीक आहे, चला आता आपण लेसन सुरू करूया. पार्ट्स ऑफ plant म्हणजे झाडांचे, रोपांचे प्रकार काय असतात. प्रकार नाही, त्याचे भाग, कोणते कोणत्या भागांपासून एक रोप बनतात. All living thing have different body parts that perform different function. जसे लिव्हिंग थिंगला म्हणजे सर्व सजीव वस्तूंना वेगवेगळे बॉडी पार्ट असतात. जसं आपल्याला आहे हात, पाय, कान, नाक, तसं part that perform different function. आता आपले हात काय करतात? डोळे पाहण्याचं काम करतात, कान ऐकण्याचं काम करतात, हात काम करण्याचं काम करतात. अशा प्रकारे हे बॉडी पार्ट्स असतात. तसेच पार्ट्स प्लांटचे पण असतात, रोपांचे पण पार्ट्स असतात, ते वेगवेगळे कामं करत असतात, फंक्शन करत. We have body parts like eyes, nose, hands and leg. जसे आपल्याला आहेत डोळे, नाक, हात आणि पाय, असे झाडांचे पाहूयात आपण. Some animal have special body part. काही प्राण्यांना काहीतरी स्पेशल असतात, जे आता आपल्याला नाही आहे ते काही प्राण्यांना असतात. कसे? Animal like cow and deer have horns. जसं आपल्याला शिंग नाही आहे, पण काऊ आणि डिअर म्हणजे हरिण, यांना काय असतात? शिंग असतात. Elephant have trunk. एलिफंटला काय असते? ट्रंक म्हणजे सोंड असते. आपल्याला असते का? नाही. म्हणजे हे त्यांचे स्पेशल पार्ट झाले. Similarly, plant have different parts which perform different function. तसंच रोपांना पण वेगवेगळे पार्ट्स असतात, भाग असतात. त्यांच्यापासून ते त्यांच्यासाठी, त्यांच्या वाढीसाठी ते कामं करत असतात. ते जे पार्ट्स असतात ते काय कामं करतात, काय असतात ते आता आपण पाहूया. All these parts work together to help the plant live and grow. हे जे पार्ट्स असतात, हे जे भाग असतात, ते सोबत काम करतात. कशासाठी? ते रोप जगण्यासाठी आणि वाढण्यासाठी. आता इथे इमेज दिलेली आहे. Parts have two main parts. Plants have two main parts म्हणजे प्लांटचे दोन, रोपांचे दोन मुख्य भाग कोणते? एक रूट आणि शूट. रूट म्हणजे काय असते? खालचा भाग, जमिनीच्या खालचा भाग, त्याला म्हणतात रूट आणि जमिनीचा जो वरचा भाग असतो त्याला म्हणतात शूट. आता इथे दिली आहे शूटची definition. The part of the plant that we see growing above the soil is called shoot. म्हणजे जे सॉईलच्या, मातीच्या वरती असते त्याला, त्या सगळ्या भागांना म्हणतात shoot. The shoot of plant include the stem, branches, leaves, buds, flowers and fruits. शूट्समध्ये काय कोणते कोणते भाग येतात? स्टेम म्हणजे हे जे स्टेम असते मधातलं, याला म्हणतात स्टेम, खोड. नंतर ब्रांचेस, फांद्या. आता हे रोप आहे, याला फांद्या नाही आहे. मोठं झाड असलं तर फांद्या. लीव्ज, पानं. बड्स म्हणजे कळ्या. फ्लावर, फुलं आणि फ्रूट म्हणजे फळ. हे सगळं शूटमध्ये येते. रूट म्हणजे काय? The part of the plant that grow under the soil is called root. म्हणजे जो भाग मातीच्या खाली असतो त्याला म्हणतात रूट. तो पण तेवढाच महत्त्वाचा असतो आणि वरचा पण तेवढाच महत्त्वाचा असतो. हे आहे इमेज आहे पार्ट्स ऑफ प्लांटची. आता बा याला अशी ही इमेज तुम्हाला काढायला येऊ शकते. याला म्हणतात फ्लावर. याला लीफ लेबलिंग करावं लागते. लीफ म्हणजे फूल, पान. ही आहे कळी, ही इथे आहे ही कळी. नंतर हे आहे फळ. ही स्टेम म्हणजे खोड आणि हे रूट म्हणजे खालचे मुळं. ठीक आहे. आता रूट म्हणजे ते सविस्तर पाहूया. The root is the part of plant that grow under the soil and binds the plant to the soil firmly. आता रूटचं काम काय असते? रूट हे कुठे कुठे असतो? अंडर the soil म्हणजे मातीच्या खाली. आणि ते काय काम करते? जे रोप असते किंवा झाड असते त्याला सरळ, फर्मली, फर्मली म्हणजे ताठ, पक्क त्या मातीमध्ये धरून ठेवण्याचं काम हे रूटचं असते, मुळांचं असते. There are two major types of root. आता ह्या रूटचे दोन प्रकार आहे. एक आहे tap root and fibrous root. एक टॅप रूट आणि फायब्रस रूट. आता टॅप रूट म्हणजे काय ते पाहूया.
Tap root. This type of root has a main root from which many smaller side roots grow. म्हणजे अशा प्रकारचं मूळ ज्याच्यातून बारीक बारीक दुसरे मूळ बाहेर निघतात, त्याला म्हणतात tap root. The tap root grow deep into the soil. आणि हे खूप एका मेन रूटला, म्हणजे मेन म्हणजे एक जाड असतं रूट, मेन मुख्य रूट, मुख्य जे मूळ असते त्याला हे बाकीचे बारीक बारीक मूळ त्यांचे जे असतात ते बाकीचे बारीक बारीक त्याला रूट्स फुटतात आणि ते टॅप रूट जे असते ते खूप फर्मली असते, ते खूप चांगल्या प्रकारे झाडाला धरून ठेवते. बीन्स, पीपल ट्री, कोणा कशा कशाचे टॅपरूट असतात? बीन्स म्हणजे जे आपण हे करतो आपण डाळी, पीपल ट्री म्हणजे पिंपळाचे झाड आणि mustard plants have tap root. Mustard म्हणजे मोहरी, यांना टॅपरूट. हे एक्झाम्पल आहे टॅपरूटचे. या झाडांचे जे रूट असते ते टॅपरूट असते, मूळ, या झाडांचे मूळ टॅपरूट असते. आता फायब्रस रूट कशाचे असते? फायब्रस रूट म्हणजे काय? This type of root has a number of root which arise from the base of the stem and spread within the soil. म्हणजे काय होते की याला मेन रूट नसतोच, याला स्टीमपासूनच बारीक बारीक रूट्स, बारीक बारीक मूळ जे असतात ते निघतात. त्याला असं जाड एक काही मेन नसते, मुख्य जे असते ते काही रूट नसते, बारीक बारीक जे असतात ते रूट निघतात. ते कशापासून? स्टीमपासूनच. आणि बेस म्हणजे जो बेस असतो स्टीमचा, जो खालचा भाग, त्याच्यातून निघतात आणि ते मातीमध्ये पसरतात. Rice, wheat and grass have fibrous root. म्हणजे कोणते कोणते एक्झाम्पल याचे? राईस म्हणजे तांदूळ, नंतर गहू आणि गवत यांचे जे रूट असतात हे कसे असतात? फायब्रस असतात. ते मुळाच्या बेसपासूनच बारीक बारीक त्यांना कोंब, बारीक बारीक त्यांना दुसरे रूट्स फुटतात आणि ते पसरतात सगळे. आता root of most plant grow under the soil. हे जे आहे रूटबद्दल ही जास्तीची माहिती सांगितली आहे. बऱ्याच जे रूट्स असतात, बऱ्याच झाडांचे, प्लांटचे रूट कसे असतात? मातीच्या खाली असतात. बऱ्याच जे प्लांट्स असतात म्हणजे रोपं असतात, त्यांचे सगळ्यांचे मातीच्या खालीच असतात ना roots. However, there are some plants whose root grow above the soil. पण असे पण काही झाडं आहे ज्यांचे रूट, ज्यांचे मूळ हे वरती, मातीवरती आहे. असे तुम्हाला माहिती आहे का? Such roots are असे काही रूट्स असतात जे रूट मातीच्या वरती असतात. असे पण काही झाडं असतात ज्यांचे मूळ मातीच्या वरती असतात. असे कोणते झाड आहे पहा. However, there are some plants whose roots grow above the soil. म्हणजे मातीच्या वरती वाढतात त्यांचे मूळ. Such roots are known as aerial roots. अशा मुळांना काय म्हणतात? एरियल. ते मातीच्या वरती वाढत जातात, त्याच्यामुळे त्यांना म्हणतात aerial. For example, banyan and mangrove trees have aerial root. Banyan म्हणजे कोणतं? वडाचं झाड. आणि मॅनग्रूव्ह हे पण एक मोठं झाड आहे. त्यांचे जे रूट्स असतात हे कसे असतात? एरियल असतात. हे मातीच्या वरती वाढतात. आणि आता पहा, हे टॅप रूट अशा टाईपने एक जाड रूट असतो, त्याला बारीक बारीक असे पारंब्या फुटतात, बारीक बारीक रूट्स फुटतात. आणि हे जे असते हे स्टेमपासूनच बारीक होतात, याच्यात जाड काहीच नसते. ह्याला म्हणतात फायब्रस रूट. आणि हे मातीच्या वर जे वाढणारे असतात हे असे असतात पहा, याचे मूळ सगळे मातीच्या वरतीच असतात. आता पाहूया आपण फंक्शन्स ऑफ रूट, म्हणजे रूटचं काय काम आहे. Roots help plant to firmly attach to the soil. Without roots, plants will fall over. म्हणजे जे आपल्याला रोप किंवा झाड असे सरळ उभे दिसतात ते कोणाच्या मदतीने? रूट्सच्या. रूट्स हे झाडाला किंवा रोपाला पक्क मातीमध्ये रोवून ठेवतात, पक्क धरून ठेवतात, त्याच्यामुळे ते स्ट्रेट उभे राहू शकतात. जर रूट्स नसते तर plant हे खाली पडून गेलं असतं. Roots absorb water and mineral from the soil. आणखीन दुसरं फंक्शन काय? रूट हे मातीतून पाणी आणि मिनरल्स, जसं आपल्याला व्हिटॅमिन्स पाहिजे तसं मिनरल्स, वेगवेगळे जे गोष्टी असतात, वेगवेगळ्या टाईपचे मिनरल्स असतात ज्या मातीमध्ये असतात, ते ॲब्झॉर्ब करून ते म्हणजे घेऊन, मातीतून घेऊन ते रोपांना, झाडांना देतात. त्याच्यामुळे त्यांची वाढ आणि होते आणि ते जिवंत राहतात. These are then sent to different parts of plants through the stem. आणि ते मिनरल आणि वॉटर घेऊन ते काय करतात? रूट्स स्टेम थ्रू म्हणजे खोडांतून बाकीच्यांना, बाकीच्या पार्टला देतात. तिसरा फंक्शन आहे roots of some plant store food which can be use by the plant. आणि काही झाडांचे रूट आणखीन एक हे करतात, काम करतात. हे सगळ्या झाडांमध्ये नसते हे, पण काही झाडांचे मूळ हे काम करतात. ते काय करतात? अन्न स्टोअर करून ठेवतात, म्हणजे जमा करून ठेवतात. Which can be use by the plant. आणि अन्न स्टोअर करून ठेवल्यामुळे ते जे अन्न आहे ते प्लांट्स मग वापरतात, त्यांना जेव्हा पण गरज असते. जसं आपण आपलं पोट असते, आपण जेवतो, जेवण झालं की आपण ते त्या जेवणाच्या याच्यावर आपल्याला बऱ्याच वेळ एनर्जी मिळते. तसंच हे रूट्स जे असतात ते अन्न स्टोअर करून ठेवण्याचे काम पण करते. For example, carrot, radish and turnip, we can eat such roots. आता असे कोणते आहे अन्न स्टोअर करून ठेवणारे? कॅरट, रॅडिश. कॅरट म्हणजे गाजर, मुळा, टर्निप हे जे आहे हे तशा टाईपचे प्लांट्स आहे ज्यांच्यामध्ये अन्न स्टोअर असते आणि त्यांना आपण पण खातो. We can eat such root. अशा टाईपचे जे मुळं असतात ते आपण खाऊ शकतो. सगळे मुळं आपण खाऊ शकत नाही. Plant protect the soil. आणि plant अजून एक काम करत असते, कसलं की सॉईलचं रक्षण करते. कशा प्रकारे? Roots bind the soil and prevent soil erosion. म्हणजे रूट्स हे जे आहे जसं झाडांना पक्कं धरून ठेवते तसेच सॉईलला पण धरून ठेवते. सॉईलला पण ते इरोजन म्हणजे काय असते की सॉईल जी आहे ती वाहून जाते. जसं खूप पाऊस आला किंवा खूप जोराचा वारा आला की सॉईल ही एका जागेवरून दुसरीकडे म्हणजे वाहून चालली जाते. तर ते काम इरोजन म्हणजे सॉईल ही वाया जाऊ देत नाही. कोण? Roots. Therefore we should plant as many trees as possible and prevent cutting of tree. म्हणून आपण ह्या मातीच्या संवर्धनासाठी, माती वाचवण्यासाठी किंवा माती ही एका जागेवर राहण्यासाठी काय करायला पाहिजे? जास्तीत जास्त जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढे वृक्षारोपण केलं पाहिजे आणि झाडांना जे कापतो झाडांचे कापणी, झाडं तोडायला नको, हे गोष्ट आपण करू शकतो. आता डिफरन्स बिटवीन टॅपरूट आणि फायब्रस रूट, म्हणजे टॅपरूट आणि फायब्रस रूट यांच्यात काय फरक आहे? त्याच्या पहिले हे अपवाद पाहूया आपण काय आहे ते. फॅक्ट एस म्हणजे हे एक आणखीन, the nursery is a plant where plants are given suitable condition so that they can grow into healthy plants. म्हणजे नर्सरी असेल, तुम्ही झाडं विकत आणता की नाही, त्याला नर्सरी म्हणतात. तिथे काय करत असतात, त्यांना सुटेबल कंडिशन म्हणजे त्यांना व्यवस्थित पाणी, खतं बरोबर, कोणत्या झाडाला जास्त ऊन पाहिजे, कोणाला कमी ऊन पाहिजे, असं बरोबर वातावरण तिथे ठेवलं जाते, कंडिशन दिली जाते. त्याच्यामुळे काय होतात, ते plant जास्त हेल्दी होतात आपल्या घरच्या झाडांपेक्षा. Have you been to a nursery? तुम्ही पाहिली आहे का अशी नर्सरी? सगळीकडेच असते, तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे. आता आपण टॅपरूट आणि फायब्रस रूटमध्ये काय फरक आहे पाहू. हॅज वन मेन रूट, याच्यामध्ये एकच मेन रूट असतो आणि फायब्रस रूटमध्ये एकही मेन रूट नसतो. ठीक आहे. याला small thin roots grow from main root. Main रूटपासून बारीक बारीक दुसरे रूट्स तयार होतात टॅप रूटमध्ये.
फायब्रस टॅपरूटमध्ये काय असते? एक मेन रूट असतो आणि त्याला बारीक बारीक रूट्स येतात. आणि याच्यामध्ये bushy roots grow from the base of the stem. याच्यामध्ये असं डायरेक्ट बारीक बारीक रूट, बुशी म्हणजे काय? झुडपासारखे जे हे असतात मूळ, ते डायरेक्ट कुठून निघतात? Base of the stem. Stem म्हणजे खोडाच्या बेसपासून, खोड जिथे संपतो तिथून सुरू होते. आता याचे एक्झाम्पल काय आहे? Beans, peepal tree and mustard tree. Beans म्हणजे डाळींचे रूट असतात, पिंपळाच्या झाडाचे आणि मोहरीचे झाड. यांचं काय एक्झाम्पल आहे? Banana tree, coconut tree, wheat and grass. याच्यामध्ये आहे बनाना म्हणजे केळीचे झाड, नारळाचे झाड, गहू आणि गवत. यांचे जे रूट असतात ते फायब्रस रूट असतात. ठीक आहे. आता हे पाहूया बीन्सचे रूट कसे असतात. हे खरोखरमध्ये हे असे असतात. एक मेन जाड रूट असतो आणि बाकीचे बारीक बारीक, याला म्हणतात टॅप रूट. आणि गवताचं, ग्रासचं पहा, सगळे इथूनच बारीक बारीक रूट, फायब्रस रूट असते. ठीक आहे. आता शूटचे सुरुवात करूया आपण. शूट म्हणजे जो मातीच्या वरचा भाग असतो. The shoot is the visible part of plant that grow above the ground. आता मूळ जे आहे ते आपण झाड उपडल्याशिवाय आपल्याला दिसत नाही, पण shoot is the visible part of the plant that grow above the ground म्हणजे हे मातीच्या वर असल्यामुळे हे आपण पाहू शकतो, झाडाला दुरूनही पाहू शकतो. याच्यासाठी झाडाला उपटण्याची किंवा मारण्याची गरज नाही. It bears the stems, branches, leaves, bud, flowers and fruits. म्हणजे त्याच्यामध्ये शूटमध्ये काय काय येत असते? स्टेम म्हणजे खोड, फांद्या, पानं, कळ्या, फ्लावर्स म्हणजे फुलं आणि फळं. हे पार्ट जे आहे ते शूटचे आहे. This parts of plant grow towards sunlight. आणि हे जे पार्ट्स असतात हे कोणत्या साईडने वाढतात? ज्या साईडला सनलाईट मिळतो त्यांना त्या साईडला, कारण की हे सनलाईटमुळे वाढतात. आता काही शब्दार्थ आहे. मिनरल्स. मिनरल्स म्हणजे मटेरियल इसेन्शियल फॉर ग्रोथ, म्हणजे अशा गोष्टी ज्या वाढीसाठी आवश्यक आहे. जसं आपल्या वाढीसाठी व्हिटॅमिन्स आवश्यक असतात, तसं झाडांच्या वाढीसाठी मिनरल्स आवश्यक असतात. Soil erosion, the process of the top portion of soil being gradually damage and removed by rain and wind. म्हणजे जो वरचा भाग असतो, मातीचे वेगवेगळे थर असतात, त्यातला जो वरचा भाग असतो तो हळूहळू डॅमेज होणे. डॅमेज होणे म्हणजे वाहून जाणे, एका जागेवरून दुसरीकडे जाणे. कशामुळे? पाऊस आणि वाऱ्यामुळे. तर ते होऊ देत नाही. कोण नाही होऊ देत? रूट. रूट हे एका जागेवर सॉईलला धरून ठेवतात. ठीक आहे. आता पाहूया स्टेम. स्टेम म्हणजे काय? स्टेम हा शूटचा एक प्रकार आहे. Stem is the main part of the shoot. Different parts have different types of stem. Different plants have different types of stem. म्हणजे स्टेम हा एक मुख्य भाग आहे. कशाचा? शूटचा. आणि वेगवेगळ्या झाडांना वेगवेगळ्या टाईपचे खोडं असतात, ते पाहूया आता आपण. Tree like mango and banyan have thick and strong main stem. म्हणजे मँगो, आंबा आणि बनियान, बनियान म्हणजे वड, यांच्यासारखे जे झाडं असतात त्यांचे जे खोड असते ते कसं असते? जाड आणि खूप हेल्दी, स्ट्रॉंग, म्हणजे जाड आणि असं खूप हे असते, स्ट्रॉंग असते, पक्कं असते. This type of stem is called the trunk. त्यांना त्या स्टेमला काय म्हणतात? ट्रंक म्हणत असतात. Some plant like coriander have soft green stem. आता कोरिअंडर म्हणजे काय? कोथिंबीर. याचं जे स्टेम असते ते कसं असते? एकदम सॉफ्ट असते, ते खाऊ पण शकतो आपण. बरेच वेळा आपण कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात बारीक बारीक त्या खातो, पण ते स्टेमच असते. Some plants need support to stand upright. Some plants need support to stand upright and grow properly. म्हणजे काही झाडांना गरज असते कशाची? असं सरळ राहण्याची आणि सरळ वाढण्यासाठी. कशाची? स्टेमची. This plant have weak and thin stem. ते जे त्यांचे जे स्टेम असतात ते कसे असतात? खूप असे नाजूक असतात आणि बारीक असतात. For example, money plant, sweet pea and bitter gourd. म्हणजे जे हे असतात, मनी प्लांटचं झाड पाहिलं असेल तुम्ही, स्वीट पी एक झाड आहे आणि बिटर ग्राउंड म्हणजे कारलं. याचा जो वेल असतो, जे पण वेल असतात त्यांचे जे स्टीम्स असतात ते खूप बारीक असतात, त्याच्यामुळे त्यांना सपोर्टची गरज असते. जर त्यांना असं वरती हे करायचं नाही तर ते जमिनीवरच वाढतात, ते वरती असं सरळ राहू शकत नाही, त्यांना वेली म्हणतात. Some underground stem store food. काही अंडरग्राऊंड जे स्टीम्स असतात, काही जे अंडरग्राऊंड स्टीम असतात, काही स्टीम्स अंडरग्राऊंड पण असतात, ते काय करतात? अन्न स्टोअर करून ठेवण्याचे काम करतात. जसं काही झाडांचे रूट करतात, तसेच काही झाडांचे स्टीम पण करतात. We eat the stem. असे जे स्टीम्स असतात ते आपण खाऊ शकतो. For example, potato, turnip and ginger. कोणते आहे ते? पोटॅटो म्हणजे बटाटा, टर्मरिक म्हणजे हळदीचे जे खोड असतात ते, नंतर जिंजर म्हणजे अद्रक, हे आपण खाऊ शकतो. हे काय त्यांचे खोडं असतात ते खाली वाढतात जमिनीच्या आणि ते त्यांच्या अन्न, त्या झाडासाठी अन्न स्टोअर करून ठेवतात, ते आपण खाऊ शकतो. आता हे पहा, इथे एक्झाम्पल दिलं आहे. हे आहे ॲपल ट्री. ह्या ॲपल ट्रीचं खोड असं जाड असते, त्याला ट्रंक म्हणतात. आता हे कोरिअंडर प्लांट, याच्यामध्ये जे स्टीम आहे ते दिसत पण नाही, एवढे बारीक बारीक आहे. मनी प्लांट तर हा वेलसारखाच असतो.
आणि हे आहे पोटॅटो. याचे जे स्टीम आहे हे सगळं खालीच वाढलेलं राहते. हे जे आहे हे स्टीम्सच असतात, तर ते आपण खाऊ शकतो. तर इथे आता आपला part 1 झालेला आहे या लेसनचा. part 2 आपण नंतर कवर करूया. त्याला मग हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आता याच्या part 2मध्ये. त्याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर आणि राहिलेला लेसन आपण कवर करूया. Take care, bye.